तर ही पत्री जी आहे ही घोड्याला जशी एखादा बैल तळावला तर त्या पायात नाल मारतात तशी ही पत्री नव्हती. खरं म्हणजे पत्रीचा आणि प्रतिसरकार या नावाचा काही संबंध नाही. प्रतिसरकार म्हणजे समांतर सरकार आहे, पर्यायी सरकार, की ज्याला शिक्षा तेवढी व्हायची की ज्याला आता पत्री मारली पाहिजे असं म्हणायचे, पण ती पत्री म्हणजे बैलाला घोड्याला मारतात तशी नसून ती वेगळ्या प्रकारची होती. त्याला कळ तर यायची पण जखम तर व्हायची नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं त्याला फाशी न देता किंवा त्याला इजा न करता सगळ्यात कमी इजा होईल अशी शिक्षा ती म्हणजे पत्री मारणे अशी होती. प्रतिसरकार सातारचं जे होतं त्याच्याविषयी लोकांची काही गैरसमज होण्यासारखी परिस्थिती आहे आजच्या घडीला. कारण त्याचं पॉप्युलर नाव जे लोक उच्चारायचे ते पत्री सरकार असं उच्चारायचे. तर ही पत्री जी आहे ही घोड्याला जशी एखादा बैल तळावला तर त्या पायात नाल मारतात तशी ही पत्री नव्हती. लोकांना वाटतं की ते नालच मारत असावेत माणसांच्या पायामध्ये, पण असे पत्री नव्हती ती. हे नाव हे प्रतिमुळे पत्री झालेलं आहे. खरं म्हणजे पत्रीचा आणि प्रतिसरकार या नावाचा काही संबंध नाही. प्रतिसरकार म्हणजे समांतर सरकार आहे, पर्यायी सरकार आहे. तर खरी पत्री हा मारत होते खरं की ज्याला शिक्षा तेवढी व्हायची की ज्याला आता पत्री मारली पाहिजे असं म्हणायचे, पण ती पत्री म्हणजे बैलाला घोड्याला मारतात तशी नसून ती वेगळ्या प्रकारची होती. म्हणजे समजा न्यायदान मंडळ बसलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की बाबा याला नुसता पैशाचा दंड करून उपयोग नाही, याला आयुष्यभराची अद्दल घडली पाहिजे, लक्षात राहिलं पाहिजे की आपण काही नाही वाईट करायला निघालो की ती पत्री आठवली पाहिजे त्याला, म्हणून ते त्यांना जे उपचार होता त्याचा तो करायचे. तर तो कसा होता, तर त्याचे घोट्याजवळ पाय जे आहेत त्यांना मराठी इंग्लिशमध्ये अँकल म्हणतात, अँकल जॉईंट, म्हणजे घोट्याजवळचे दोन्ही पाय घोट्याजवळ दोरीनं बांधायचे आणि ती दोरी अशी वर झाडाच्या फांदीला किंवा कशाला आड्याला वगैरे टांगायची. आणि अशी टांगल्यानंतर त्या ठिकाणी पायाचे तळवे असे अर्थातच असे वर होणार असे अशा तऱ्हेने, आणि ते तसे झाले की त्याला चुन्याचं पाणी लावायचं आणि चिंचेच्या किंवा कुठल्या तरी फोकेनं, विशेषतः चिंचेच्या फोकेनं, हे आम्हाला जे सांगितलं गेलेलं आहे स्वतः प्रत्यक्ष ज्यांनी केलं होतं त्यांनी माझ्या वडिलांच्या सहकार्याने, चिंचेचे फोक हे जास्त चांगली पत्री मारायला होती असं म्हणायचे, तर त्यांनी मारायचं. आणि मारायचं म्हणजे त्याला कळ तर यायची पण जखम तर व्हायची नाही.
आता हे असं का, तर जखम न होता मारल्यामुळे त्या तऱ्हेने मारलं जात होतं, त्यामुळं त्याला त्याच्या ज्या ज्ञानतंतू असतात, कातडीपर्यंत जाणारे ज्ञानतंतू, ते तुटून जातात, ते बधीर होतात आणि त्याला चालताच येत नाही. कारण ज्ञानतंतू असल्याशिवाय चाललेलं काय कळणारच नाही ना तुम्हाला, त्यामुळे तो चालू तरी शकत नाही. तो जर गेला पोलिसांच्याकडे तक्रार करायला की पत्री सरकारच्या लोकांनी मला पत्री मारली, तर ते म्हणायचे कुठे आहे पत्री, बघ काय झाले, काय नाल मारलेत का पायात, तर नाही, मग कुठे आहे तुला काय जखम वगैरे, काय जखम नाही काय नाही. मग ते नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स, ज्याला NC असं शॉर्टमध्ये म्हणतात, अशी नोंद व्हायची. कारण त्यांना कायद्याची बंधन होतं की जर तुम्ही जखम नसेल तर तुम्ही त्यांना कॉग्निजेबल ऑफेन्स, दखलपात्र गुन्हा म्हणू शकत नाही, किंवा जखम नाही तर मग हा अदखलपात्र गुन्हा आहे असं व्हायचं. आणि त्यामुळं फार शोधबीध याचा काय घेण्याचा प्रश्न यायचा नाही. आजही अदखलपात्र गुन्हा असेल तर नुसती वॉर्निंग बिर्निंग दिली जाते. आणि मग तो पुन्हा समाजात फिरताना काही दिवस तो घरातच बसायचा आणि पुन्हा लंगडत लंगडत म्हणजे त्याला आला चौकात की त्याला म्हणे हे बघा ह्यालाच मारली तू पत्री, पाहुणा आला, कोणत्या परगावचा माणूस आला, अरे ह्यो असा का चालतोय, तर ह्यालाच पत्री मारली होती त्यामुळे असं चालतोय नका, मग ह्याने काय केलं होतं, तर असं असं केलं होतं. म्हणजे त्याला पुन्हा जीवन नको व्हावं, कारण सगळ्या गावात पुन्हा फिरायला लागलं तरी चर्चाच, असं का चालतोय म्हणलं की सगळ्यांना माहीत नसेल त्यांना माहीत होणार. आणि म्हणून मग हे असं करायला धजावायचे नाहीत लोक. म्हणजे खऱ्या अर्थानं त्याला फाशी न देता किंवा त्याला इजा न करता सगळ्यात कमी इजा होईल अशी शिक्षा ती म्हणजे पत्री मारणे अशी होती. आणि हे जे आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. याचं कारण असं की लोकांची फार गैरसमज आहे की पत्री सरकारवाले म्हणजे प्रति सरकारवाले हे पत्री मारत होते अशी गैरसमजूत आहे. कारण अपभ्रष्ट आहे, प्रतीचं पत्री झालेलं आहे, बोलताना झालेलं आहे ते, आणि ते पत्रीशी जोडलं जाते. हे महत्वाचं पत्री सरकारच्या बाबतीतलं आहे की न्यायदान करत असताना सुद्धा हे काळजी घ्यायची की असं होता कामा नये की बाबा तो मेलाच आहे, बाबा त्याला काहीतरी झालेलंच आहे किंवा जखमा झालेल्या आहेत, पण त्याला धडा मात्र बसावा हा हेतू होता, हे लक्षात आलं पाहिजे.